त्यांनी उबाठा सेनेने युद्धाला तलवार उचलली होती आणि मग शिंग फुंकले तेव्हा नुसता बॅनर लावून आले आणि म्हणून दिल्लीत मुजरा घालायला तेच गेले होते आणि त्यांनी आम्हाला शहाणपणा शिकवायचं कारण नाही. ही निवडणुकांमध्ये यश मिळवण्यासाठी टप्प्याटप्प्यावर आम्ही आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं नियोजन करण्याची आहे. आमचे केंद्रीय निवडणूक प्रमुख ज्यांना महाराष्ट्राचं म्हणून पाठवलं आहे, त्या ठिकाणी जबाबदारी दिली आहे, ते दिनेश शर्माजी आज बैठक घेणार आहेत आणि त्यामुळे 36 विधानसभांचे विधानसभा अध्यक्ष, विधानसभांचे निवडणुकीचे प्रमुख, विधानसभांचे निवडणूक प्रमुख म्हणजे लोकसभेसाठी विधानसभाला नियुक्त केलेले आहेत. लोकसभा म्हणजे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख या सगळ्यांची एक व्यापक बैठक येणाऱ्या 6 एप्रिलला पक्ष वर्धापन दिवसाचे कार्यक्रम, 9 एप्रिलला गुढीपाडव्याचे कार्यक्रम आणि बरोबरीने ज्या संघटनात्मक नियुक्त्या, कार्यक्रम आणि नियोजन या आधारावर प्रत्येक बूथमध्ये 370 मतं वाढवण्यासाठीचा असलेल्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवायला आहे.
सर, प्रकाश आंबेडकरने आरोप केला आहे की भाजपमधील नेत्यांचा आणि नाना पटोलेंचा छुपा संबंध आहे. नाना पटोलेंनी भाजपचं कनेक्शन आहे, त्यामुळे नाना पटोले भाजपचेच आहेत असा एक आरोप प्रकाश आंबेडकरांनी केला.
नाही, बाळासाहेब सन्माननीय आंबेडकर साहेबांच्या वक्तव्यावर मी बोलणार नाही, पण जरूर मी या बाबतीमध्ये आमच्या प्रदेश अध्यक्षांशी बोलीन की काही गोष्टी ज्या आपण गुप्तपणे बोलतो आहोत त्या आता कुठेतरी लीक होत आहेत आणि त्यामुळे बावनकुळे साहेबांशी मी याची चर्चा करीन की ज्या गोष्टी आपण काही गुप्तपणे बोलत होतो ते सार्वजनिक कशा होत आहेत याबद्दलची मी बावनकुळे साहेबांशी नक्की चर्चा करेन.
सर, हिंदी
सर, विजय शिवतारे यांनी माघार घेतल्यानंतर आता बऱ्याच ठिकाणी त्यांना ट्रोल केलं जात आहे, बरेच मेसेजेस येत आहेत. महायुतीमध्ये कुठेतरी काहीतरी आलबेल नसावं यासाठीचा हा सगळा कट कारस्थान आहे असं म्हणावं.
नाही, काय ऐकलं नाही.
विजय शिवतारे यांनी बारामतीतून माघार घेतली, यानंतर आता त्यांना बऱ्याच ठिकाणी ट्रोल केलं जात आहे, याबद्दल काय म्हणाल? हे सगळं षडयंत्र वाटतंय?
मला वाटतं शिवतारे साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. ते महायुतीचा निर्णय मान्य करून चालतायत आणि मग एकदा तो निर्णय झाल्यावर त्या निर्णयाच्या वाटेवर जाताना कितीही काटे आले तरी ते आम्हा कार्यकर्त्यांनी सहन करावेच लागतील असं माझं व्यक्तिगत मत आहे.
आशीष जी, जिस तरीके से संजय राउत प्रधानमंत्री को लेकर टिप्पणी कर रहे हैं और उन्होंने कहा कि कहीं न कहीं जॉनी लीवर, जॉनी वॉकर की तरह प्रधानमंत्री की प्रतिमा बन रही है, मजाक कर रहे हैं, सारी चीज, इसको कैसे देखते हैं?
भारतीय जनता पार्टी इस प्रकार के ओछे वक्तव्यों का निषेध करती है. महाराष्ट्र और मराठी आदमी ये कभी भी इस प्रकार की असभ्य और एक तरह के से हीन बयानबाजी का समर्थन नहीं करता. Marathi संस्कृति और महाराष्ट्र की संस्कृति अपने से उम्र में बड़े और कर्तृत्व में बड़े व्यक्ति से बदनामी हो इस प्रकार की बातों का समर्थन नहीं कर सकता और नहीं करता भी है. और इसके लिए महाराष्ट्र और Marathi संस्कृति के खिलाफ या इसके विरोध में जाकर बहुत घिन इस प्रकार का वक्तव्य संजय राउत ने किया है. हम इसकी कड़ी निंदा करते हैं. इस प्रकार की ओछी राजनीति का क्या उद्धव जी समर्थन करते हैं? क्या हम उनको सीधा सवाल पूछ रहे हैं? और इसके लिए हम तो इस प्रकार के हीन राजनीति का समर्थन नहीं करेंगे. माननीय मोदी जी के और भारतीय जनता पार्टी के प्रति मन में डर, ये माननीय मोदी जी के कर्तृत्व के कारण जन समर्थन जो मिला उसके कारण का डर ये संजय राउत और उद्धव जी को दिन रात सता रहा है और इसके लिए इतने निचले स्तर की राजनीति पर वो उतरे हैं. महाराष्ट्र की राजनीति का अगर एक हम प्लेटफॉर्म देखेंगे तो Marathi सिनेमा में एक कलाकार था गणपत पाटिल, जो कभी भी स्वयं कुछ न बोलते हुए दूसरे के आड़ आकर अपनी बयानबाजी करते थे. महाराष्ट्र के राजनीति में संजय राउत गणपत पाटिल है, ऐसा भी हम कह सकते हैं. लेकिन इस प्रकार की राजनीति हमें मंजूर नहीं.